नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे कांदा बाजारभाव. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण कांद्याची आवक आहे 200 कांद्याची आवक झालेली आहे. 200 गाड्याची कांद्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजार काय परिणाम आहे जाणून घेऊया. तर फुरसुंगी 1-2 वक्कल जो आहे ते 3400 ते 3500 रुपये दरम्यान विकला गेलेला आहे. मोठा कांदा म्हणजे एक नंबर कांदा जो आहे 28 ते 31च्या दरम्यान विकला गेलेला आहे. मीडियम कांदा जो आहे 25 ते 26च्या दरम्यान आणि गोल्टा गोल्टी 100पासून ते 2000च्या दरम्यान आज फुरसुंगी कांदा विकला गेलेला आहे सोलापूर मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, लाल कांदा जो सोलापूर मार्केटमध्ये 1-2 जो वक्कल आहे 29 ते 30 रुपयाच्या दरम्यान विकला गेलेला आहे. आणि एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता 26 ते 28 आणि 2 नंबर 2400 26 आणि 3 नंबर 1800पासून ते 2200 रुपयापर्यंत आज लाल कांदा विकला गेलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी 1000 रुपयापासून सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.